आणि आत्ताच एक बातमी पुण्यामधून येते. पीएमपीएमएलचा कारभार हाती घेतल्यानंतर तुकाराम मुंढे यांच्या शिस्तीचा बडगा पाहायला मिळतोय. आज कामावर उशिरा आलेले एकशे वीस कर्मचारी विदाऊट पे त्यांची लागलेली आहे. सुमारे शंभर नादुरुस्त बसेस दुरुस्तीसाठी एक कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मिकी घई आपल्याबरोबर आहे. मिकी, काय अधिक माहिती?
प्राजक्ता, आज तुकाराम मुंढे ज्यांनी कालच पीएमपीएमएलचा पदभार घेत स्वीकारलेला आहे, त्यानंतर कालच त्यांनी त्या ठिकाणी जे सगळे कामगार वर्कर्स आहेत त्यांनी कंपल्सरी ज्या ड्रेसवर यायचं असं देखील त्या ठिकाणी बजावलेलं होतं. त्याचनंतर टायमिंगमध्ये देखील त्यांना बदल बदल करण्यात आला आणि आज दुसरा दिवस, आज देखील तुकाराम मुंढेंनी सकाळी जे जे सगळे वर्कर्स होते कामगार त्या ठिकाणी उशिरा आले, जवळपास एकशे वीस असे अधिकारी होते सगळे जे उशिरा आले, त्यांना आज पगार मिळणार नाही आजच्या दिवसाचा त्यांच्याकडून असं या, या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर जे शंभर बसेस आहेत त्यासाठी कोटी रुपयाचा निधी देखील त्या ठिकाणी त्यांनी दिले, दिलेला आहे आणि लवकरात लवकर हे नवीन जे बसेस आहेत दुरुस्त करून ते रस्त्यावर येतील असं देखील त्यांच्याकडून या सांगण्यात आलेलं आहे. प्राजक्ता.
मिकी, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे पुण्यामध्ये आपल्याला तुकाराम मुंढे यांच्या कारभारातला हा जो कडकपणा आहे तो जाणवलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्यांनी आज कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि आज बऱ्याच लोकांना विदाऊट पे काम करावं लागलंय.